नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा ताईनो, एकदम अर्जंट आणि महत्त्वाची बातमी आपल्या ऑफिसकडून आमच्या ऑफिसकडून आमच्यासमोर आलेली आहे आणि एकूण सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रांवर कारवाई होणार आहे. त्या अंगणवाडी केंद्रांवर का कारवाई होणार, नक्की त्यांचं कोणतं काम अपूर्ण राहिलं ज्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील. तर बघा ताईंनो, या सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडीमध्ये आपली अंगणवाडी नाही ना, हे तुम्ही कन्फर्म करून घ्या, कारण की हे आपलं शासनाने ठरवून दिलेलं काम आहे आणि हे काम करण्यासाठी आपल्याला केंद्र शासनाकडून सूचना आलेल्या, तरी देखील हे काम एकूण सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रामध्ये करण्यात आलेले नाही. त्यामुळे हे परिपत्रक आपल्यासमोर आलेले आहे. बघा, महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून हे परिपत्रक आलेलं आहे. दिनांक बघा आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे, अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याला कालमर्यादा सुद्धा आहे. बघा प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व, तर या सर्वांना हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. विषय बघा याचा काय आहे, आठवा राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केले नसलेबाबत, म्हणजे या सात हजार चारशे एक्केचाळीस ज्या अंगणवाडी केंद्र आहेत या अंगणवाडी केंद्रातील सेविका मदतनीस यांनी आपल्याला जे डॅश डॅशबोर्डवर ज्या एंट्र्या करायच्या आहेत त्या एंट्र्यामध्ये अजूनही एकही एंट्री केलेली नाही. त्यामुळे या अंगणवाडी सेविकांवर, अंगणवाडी मदतनीसांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. त्याच्या संदर्भातच हे परिपत्रक आहे. संदर्भ बघा, आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीद्वारे केंद्र शासनाने दिलेल्या सूचना, तर त्या सूचना काय आहेत बघा. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येत आहे की आठवा राष्ट्रीय पोषण माह दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध उपक्रमासह आयोजित करण्याच्या सूचना आपणास यापूर्वीच देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आपल्याला दररोज केलेल्या ॲक्टिव्हिटीचा अहवाल जन आंदोलन डॅशबोर्डवर भरायच्या सूचना देण्यात आल्या होत्या. केंद्र शासनाने आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या व्ही सीमध्ये एकूण सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी यांनी आठवा राष्ट्रीय पोषण माह चालू झालेपासून एकही ॲक्टिव्हिटी घेतलेली नाही आहे. तसेच जन आंदोलन डॅशबोर्डवर एकही ॲक्टिव्हिटीची नोंद केलेली नाही असे निदर्शनास आलेले आहे. याबाबत केंद्र शासनाने खेद व्यक्त केला आहे. या अंगणवाडी केंद्रामध्ये तात्काळ अंगणवाडी ॲक्टिव्हिटी सुरू करून दररोज जन आंदोलन डॅशबोर्डवर त्याच्या नोंदी करण्याबाबत केंद्र शासनाने व्ही सीद्वारे सूचना दिलेल्या आहेत. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत दररोज साडे दहा वाजता केंद्र शासनाने व्ही सीद्वारे आढावा घेण्यात येणार आहे असं म्हटलेलं आहे. यास अनुसरून सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी व बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सोबत जोडलेल्या यादीतील प्रत्येक अंगणवाडी केंद्रामध्ये ॲक्टिव्हिटीचे आयोजन करून त्यांच्या दैनंदिन नोंदी घेऊन जन आंदोलन डॅशबोर्डवर तात्काळ नोंदी सुरू करण्यात यावा. याबाबत आपल्या जिल्ह्याचा दररोज आढावा घेण्यात येईल अशी नोंद आपल्यासमोर आलेली आहे. सोबत बघा, सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्राची एक्सेल सीट आलेली आहे. त्या एक्सेल सीटमध्ये ज्या अंगणवाडी सेविकेंनी, मदतनीस ताईंनी आपल्या अंगणवाडीच्या एंट्र्या केलेल्या नाही त्यांची लिस्ट समोर आलेली आहे. त्यामुळे एकूण सात हजार चारशे अंगणवाडी एक्केचाळीस अंगणवाडी केंद्राचे तर नुकसान होणार आहे. ताईंनो, आपल्याला माहिती, तुम्हाला माहिती नसेल पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की केंद्र सरकारकडून सुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता येतोय. ताईंनो, पाचशे रुपये प्रतिमाह सेविकेंना पाचशे रुपये केंद्र सरकारकडून प्रोत्साहन भत्ता येतोय. तो वर्षातून एकदाच येतोय. मागच्या मागच्या पाच सहा महिन्यापूर्वी तो प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. हे केंद्र सरकारचं काम आहे. आपल्याला डॅशबोर्डवर एंट्र्या करणे हे केंद्र सरकारने आपल्याला दिलेलं काम आहे. त्यामुळे आपण त्यांच्या निकषांमध्ये बसतोय का नाही हे चेक करा. या सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी के अंगणवाड्यामध्ये जर तुमची अंगणवाडी असेल तर तुमच्या अंगणवाडीचं नुकसान तसेच तुमच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ताईंनो आणि ती लिस्ट कशा पद्धतीने आलेली आहे मी तुम्हाला दाखवते. तर बघा ताईंनो, स्क्रीनवर तुम्हाला लिस्ट दिसत आहे. या लिस्टप्रमाणे प्रत्येक अंगणवाडी सेविकेने मदतनीसांनी आपल्याला जास्त एंट्र्या करायच्या नाहीयेत. दररोज आपल्याला फक्त पाचच एंट्र्या भरायच्या आहेत. त्या पाच एंट्र्यापैकी पोषण पोषण माह सुरू झाल्यापासून किती एंट्र्या केलेत हे सुद्धा आकडा आपल्या समोर आहे. तुम्हाला स्क्रीनवरती लिस्ट दिसत आहे कोणत्या अंगणवाडीने किती ॲक्टिव्हिटी भरल्या. आणि जर तुम्ही जर एकही ॲक्टिव्हिटी भरली नसेल तर तुमच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा. पाच ॲक्टिव्हिटी भरायला किती वेळ लागतो? फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये पाच ॲक्टिव्हिटी ह्या भरून होत आहेत. मी ॲक्टिव्हिटी कशा पद्धतीने भरायचे हे सुद्धा सर्व सविस्तरपणे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने दररोज पाच ॲक्टिव्हिटी बघा, फक्त सोळा तारखेपर्यंतच ॲक्टिव्हिटी भरायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काही ॲक्टिव्हिटीचं काम नसणार आहे. त्यामुळे सोळा तारखेपर्यंत सर्व अंगणवाडी सेविकेंनी सोळा ऑक्टोबरपर्यंत दररोज फक्त पाच ॲक्टिव्हिटी भरायच्या आहेत. आणि हा व्हिडिओ ताईंनो खूप महत्त्वपूर्ण आहे. त्या जर सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रामध्ये जर आपली अंगणवाडी असेल तर त्या सेविकेचं सुद्धा नुकसान आहे आणि त्या मदतनीस ताईंचं सुद्धा नुकसान होणार आहे.
व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला ॲक्टिव्हिटी कशा पद्धतीने भरायची हे सर्व सविस्तरपणे सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहून घ्या. धन्यवाद.